आज शासकीय विश्रामगृह येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या बैठकीमध्ये असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे पक्ष वाढीसाठी हे युवक येणाऱ्या काळात काम करतील आणि पक्षाला बळकटी मिळेल असा विश्वास शिवसेना जिल्हाप्रमुख यांनी के व्यक्त केला आहे नवीन पक्षांमध्ये आलेल्या कार्यकर्त्यांना त्यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत यावेळी युवासेनेचे जिल्हाप्रमुख अभेद सावळे तसेच युवासेनेचे से दुसरे जिल्हाप्रमुख साई विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे पक्षप्रवेश करण्यात आला आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नांदेड जिल्ह्यामध्ये युवा सेनेचे आपले जिल्हाप्रमुख अमोद सापळे आणि तसेच दुसरे जिल्हाप्रमुख साई विभूते यांच्या <laughs> मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वाखाली आज नांदेड शहरामध्ये असंख्य तरुणांचा प्रवेश आज आम्ही करून घेतला आहे त्यामध्ये किशनजी रोडा ज्यांच्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड हे नांदेडच्या विकासामध्ये एक हातभार लावणार आहे त्यांचे आजोबा एक नगरसेवक म्हणून आपल्या महानगरपालिकेमध्ये काम करायचे ते एक प्रसिद्ध उद्योगपती आपल्या शहरातले आहेत आणि मी या सर्वांना अशी शुभे शुभेच्छा देतो की त्यांनी आपल्या पक्षाचे हे धोरणं जनतेपर्यंत पोहोचवा आणि जनतेची सेवा करा सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम